MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
रमजान ईद व भाजप तालुका सरचिटणीस तथा जिल्हा मराठी पत्रकार संघ तालुका सरचिटणीस इक्बाल मुल्ला यांच्या वाढदिवसानिमित्त मार्डी येथील प्राथमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना अल्पोपहार व फळांचे वाटप. जळकोट प्रतिनिधी सचिन कदम. रमजान ईद व भाजप तालुका सरचिटणीस तथा जिल्हा मराठी पत्रकार संघ तालुका सरचिटणीस इक्बाल मुल्ला यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त लोहारा शहरातील मिलाप मित्रमंडळाच्या वतीने सामाजिक भावना जपत दिनांक 28 मार्च 2025 रोजी तालुक्यातील मार्डी येथील प्राथमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना अल्पोपहार व फळांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक बाळासाहेब भोसले हे होते, तर प्रमुख म्हणून मिलाप मित्र मंडळाचे जलाल इक्बाल मुल्ला, सूरज शिंदे, आदित्य पवार, तोहिद इनामदार, संतोष मुळे सर, नेताजी सोमवंशी सर, श्रीमती सुनीता भोरे मॅडम, शिवानंद मुळे, रुपाली माटे, मारुती देवकर, अनिल सोमवंशी आदी उपस्थित होते. यावेळी सामाजिक उपक्रम राबविल्याने मिलाप मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा शाळेच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन अनिल सोमवंशी यांनी केले, तर आभार संतोष मुळे सर यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.